नमस्कार, मी सुवर्ण कट्टीमनी. The news plus चॅनलच्या बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
कोथरूडमधील टेकड्यांवर वनराईला आग लावून नष्ट करणाऱ्या टवाळखोरांना कठोर कारवाई करावी, असे निर्देश नामदार चंद्रकांत दादा पाटील यांनी दिले आहे. कोथरूडमधील म्हातोबा टेकडीवर शनिवारी आग लागून अनेक झाडं नष्ट झाली. याची गंभीर दखल घेत नामदार पाटील यांनी अधिकाऱ्यांना सूचना दिल्या. पुणेकर आणि पुण्यातील टेकड्या यांचं नातं खूप जवळचं आहे. शहरातील टेकड्या फुफ्फुस असल्यानं टेकड्या संवर्धनासाठी नामदार चंद्रकांत दादा पाटील सातत्यानं प्रयत्नशील असतात. हरित कोथरूडसाठी 65व्या वाढदिवसानिमित्त वृक्ष लागवडीचा संकल्प करून महात्मा, म्हातोबा, पाषाण आदी भागातील टेकड्यांवर वृक्ष लागवड केली आहे. त्यापैकी म्हातोबा टेकडीवर 6500 औषधी वनस्पतींसह पर्यावरण संवर्धनात अतिशय महत्त्वाचे ठरणारे वृक्ष लावले असून त्याच्या संवर्धनासाठी विशेष व्यवस्था देखील करण्यात आली आहे. यामध्ये टेकडीवरील झाडांना पाण्याचे पाईप, टाक्या, खतं, वृक्ष संवर्धनासाठी आवश्यक बाबी वैयक्तिक व्यवस्थेतून करण्यात आल्यात. तसंच याच्या देखरेखीसाठी 7 माणसांची नेमणूक करण्यात आली आहे. मात्र काही टवाळखोर या पर्यावरण संवर्धनाच्या कामात खोडा घालण्याचं काम करत असून म्हातोबा टेकडीवर शनिवारी तिसऱ्यांदा आगीची घटना घडल्यानं तेथील वनराईला धोका निर्माण झाला. त्यामुळं याची गंभीर दखल घेऊन कोथरूडचे आमदार आणि राज्याचे उच्च आणि तंत्रशिक्षण तसंच संसदीय कार्यमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी वन विभागाच्या अधिकाऱ्यांना कठोर कारवाईचे निर्देश दिले.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.